अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दत्त महाराजांच्या पादुकांना नमस्कार करून आपणा सर्व साधक मंडळींना, दत्तभक्तांना माझा साष्टांग नमस्कार. आपण या प्रवचन मालेमध्ये गुरुचरित्राचा अभ्यास, गुरुचरित्राचं चिंतन करतो आहोत. मागच्या भागामध्ये आपण बघितलं की रत्नाई महाराजांची जी बहीण आहे त्या बहिणीने येऊन महाराजांना नमस्कार केला आणि महाराजांना विचारलं की माझं भविष्य काय आहे. तेव्हा महाराजांनी सांगितलं की तुझं पाप आहे, संचित म्हणजे शिल्लक, ते पाप तुला भोगावं लागणार आहे आणि त्यामुळे तुला कुष्ठरोग होणार आहे आणि तू कुष्ठरोग झाला की तू गाणगापूरला ये आणि पापविनाशी तीर्थामध्ये मी तुझा उद्धार करीन म्हणून सांगितलं. थोडासा विचार असा या ठिकाणी येतो की जर तिचं पाप आहे तर मग ती महाराजांच्या सारख्या पवित्र कुळामध्ये कशी जन्माला आली, महाराजांची बहीण कशी झाली? भगवद्गीतेमध्ये अर्जुनाने विचारलं की असे जे योगभ्रष्ट असतात, योगी पुरुष असतात की ज्यांनी मागच्या जन्मामध्ये अत्यंत पुण्यकर्म केलेला आहे, परंतु ते करत असताना, त्या मार्गावर चालत असताना जर त्यांचा मृत्यू झाला तर पुढं काय होतं? तेव्हा त्यांनी सांगितलं की शुचीनाम श्रीमतांगे हे योग भ्रष्टो बीजायते. त्यांचा शुची म्हणजे पवित्र, अत्यंत श्रीमंत अशा कुळामध्ये त्यांचा जन्म होतो आणि मग अं, तो जो योगमार्ग असतो तो योगमार्ग पुढे चालू होतो. तिनं मागच्या जन्मी पुण्यकर्म पण केलेलं आहे आणि एवढं पाप पण तिच्या हातून घडलेलं आहे आणि ते जे पुण्यकर्म आहे ते पुण्यकर्माचं फळ म्हणून महाराजांच्या सारखा भाऊ तिला प्राप्त झाला किंवा असे आई वडील प्राप्त झाले की जे पुण्यकर्म त्याने आयुष्यभर केलेलं आहे, अशा उत्तम अशा कुळामध्ये तिचा जन्म झाला आणि उत्तम कुळामध्ये जन्म झाल्यामुळं महाराजांच्याकडून तिचा पापविनाशी तीर्थावर उद्धार झाला. ती कथा आपण एकोणपन्नासाव्या अध्यायामध्ये अभ्यास त्याचा करणार आहोत. तर महाराजांनी रत्नाईला सांगितलं की तू गाणगापूरला ये, त्या ठिकाणी मी तुझा उद्धार करीन आणि सगळ्या भक्तांना, यतींना बरोबर घेतलं. महाराजांनी कारंजा सोडलं आणि कारंजा सोडून महाराज आता त्र्यंबकेश्वर क्षेत्राला आले.
एकदा महाराज कारंजातून काशीला गेले आणि काशीला जाऊन सगळी तीर्थाटन करून महाराज तीस वर्षानंतर पुन्हा कारंजाला आले. परंतु त्यानंतरच्या त्यांच्या आयुष्यामध्ये पुन्हा महाराज कारंजाला गेलेल्याचा कुठेही उल्लेख सापडत नाही. महाराजांनी कारंजा सोडलं आणि महाराज त्र्यंबकेश्वर क्षेत्रात आले, त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेतलं आणि नाशिकला आले. नाशिकमध्ये गोदावरीचा उगम आहे आणि गोदावरी कशी उत्पन्न झाली ही कथा तुम्ही मला सांगा म्हणून नामधारकांनी सिद्धांना विचारलं. तेव्हा सिद्धांनी सांगितलं की ही गौतमी म्हणजे गौतम ऋषींनी आपल्या तपश्चर्यानं आणलेली गंगा आहे गोदावरी म्हणजे, तर ती कथा मला सांगा असं म्हटल्यावर यांनी कथा सांगायला सुरुवात केली की गौतम ऋषी जे होते ते अत्यंत ब्रह्मज्ञानी, खूप तपस्वी ऋषी, ब्रह्मर्षी असं म्हणतात त्यांना. त्यांचं मंत्र सामर्थ्य, योग सामर्थ्य एवढं होतं की सकाळी भात पेरायचा अनुष्ठानाला जाताना आणि अनुष्ठान करून येताना भात कापून घराकडे आणायचा, इतकं मंत्र सामर्थ्य होतं. मंत्रानं पेरायचं आणि दुपारपर्यंत भात अं, पिकून तयार व्हायचं आणि अनुष्ठान करून येताना भात कापायचा आणि घराकडे यायचं, इतकं मंत्र सामर्थ्य. या सगळ्या ऋषीमुनींनी विचार केला की गंगा भूमंडळी यायला पाहिजे, आपल्या दक्षिणेकडे गंगा पाहिजे आपल्याला, याकरता काय करावं म्हणून त्यांनी एक माईक म्हणजे मायावी गाय निर्माण केली आणि तिचं वासरू त्या दुर्वेपासून केलं असा उल्लेख आहे. आपल्या योग सामर्थ्यानं, मंत्र सामर्थ्यानं त्या ऋषींनी एक गाय निर्माण केली आणि गायीचं वासरू निर्माण केलं आणि त्या गाय वासराला या गौतम ऋषींनी जे पेरलेलं भात आहे ते भात खाण्याकरता त्या शेतात सोडलं. गौतम ऋषींनी बघितलं की गाय आलेली आहे ते अं, पीक खायला, म्हटल्यावर त्यांनी काय केलं, अनुष्ठानाला बसलेले होते, जवळ दर्भ पडलेले होते, त्यातला एक दर्भ घेतला आणि तो गायीकडे टाकला की गायीनं जावं. परंतु झालं काय, ही गाय मायावी असल्यामुळं फक्त तेवढं दर्भ लागायचं निमित्त झालं आणि ती गाय त्या ठिकाणी मरून पडली. <clears throat> गाय मरून पडल्याबरोबर सगळे ऋषी त्या ठिकाणी आले आणि गौतम ऋषींना सांगितलं की तुमच्या हातून गोहत्या घडली आहे, आता ह्याचं प्रायश्चित्त तुम्हाला करायला पाहिजे, एवढं मोठं पाप तुमच्याकडून घडलं.
मग गौतम ऋषींनी सांगितलं, ऋषींना म्हटले सांगा, म्हटले प्रायश्चित्त काय घेऊ, तुम्ही सांगाल ते प्रायश्चित्त मी घेतो. मग या सगळ्या ऋषींनी सांगितलं की म्हटले तुम्ही गंगा आणा म्हटले भूमंडळी, इकडं आम्हाला दक्षिण दिशेकडे आम्हाला गंगा पाहिजे आहे, ती गंगा आल्याशिवाय तुमच्या ह्या पापाचा परिहार होणार नाही. सगळ्या ऋषींनी एकच सांगितलं. ते ऐकल्याबरोबर एक गौतम ऋषी तपश्चर्येला बसले. गुरुचरित्रकार वर्णन करतात की एक हजार वर्षपर्यंत तपश्चर्या केली, भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतलं आणि शंकरांना सांगितलं की म्हणजे दक्षिणेकडे आम्हाला गंगा पाहिजे. तेव्हा शंकरांनी गंगेला पाठवलं, म्हणून त्र्यंबकेश्वरला या गंगेचा म्हणजेच गोदावरीचा उगम झाला आणि ती दक्षिणेकडे वाहायला लागली. आणि या गंगेमुळे काय झालं तर अनेक पातक्यांची पातक, अनेक पाप्यांची पाप नष्ट झाली. या गोदावरीच्या तीरावर अनेक ऋषी मुनी तपस्वी वास करतात आणि आपापल्या जीवनाचं सार्थक करून घेतात. ही कथा सिद्धांनी नामधारकांना सांगितली. त्यानंतर या गोदावरीच्या तीरावरून तीर्थयात्रा करत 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 महाराज आता मंजरिका या ठिकाणी आले. या मंजरिका क्षेत्रामध्ये हे माधवारण्य सरस्वती म्हणून एक अधिकारी सत्पुरुष होते. माधवारण्य म्हणून जे अधिकारी सत्पुरुष होते त्यांचं मंत्र सामर्थ्य, योग सामर्थ्य खूप मोठं होतं. ते नृसिंह मूर्तीची मानस पूजा करायचे आणि त्या नृसिंह सरस नृसिंह मूर्तीच्या मानस पूजेमध्ये नृसिंह सरस्वती महाराजांचं दर्शन झालं. नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं दर्शन झालं. ते त्या ठिकाणी उठले आणि महाराजांना हुडकायला सुरुवात केली. महाराज समोर दिसले, जाऊन साष्टांग नमस्कार घातला. महाराजांचं खूप स्तोत्र म्हणजे स्तुती केली. प्रभू रामचंद्र प्रत्यक्ष आपण आहात, धर्म कार्य करण्याकरता प्रत्यक्ष त्रैमूर्तीचा अवतार आपण आहात, प्रत्यक्ष परमेश्वर आपण आहात, अशी स्तुती, असं स्तोत्र माधवारण्यांनी केलं. ती स्तुती ऐकली, स्तोत्र ऐकलं, नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांना खूप आनंद झाला. ते त्यांना सांगतात की तुम्ही एवढी तपश्चर्या केलेली आहे, नृसिंह मूर्तीची एवढी उपासना तुम्ही केली आहे, मानस पूजा केलेली आहे, ती तुमची फलद्रूप झालेली आहे. मी तुम्हाला असा आशीर्वाद देतो की तुम्हाला प्रत्यक्ष तुमच्या मानस पूजेचे मानस पूजेमधले जे नृसिंह आहेत ते तुम्हाला प्रत्यक्ष दर्शन देतील आणि ज्या स्थितीत तुम्ही आहात त्या स्थितीतच तुम्हाला त्यांचं दर्शन होईल.
थोडासा योगाचा विचार या श्लोकामध्ये आलेला आहे. योग मार्गामध्ये तीन मार्ग आहेत. पहिला मार्ग आहे संस्कृती मार्ग, दुसरा मार्ग आहे सृष्टी मार्ग आणि तिसरा मार्ग आहे स्थिती मार्ग. हे जे माधवारण्य आहे ते स्थिती मार्गामध्ये आहेत. ज्या ठिकाणी आहेत त्याच ठिकाणी त्यांना मुक्ती पाहिजे आहे, मोक्ष पाहिजे. संस्कृती मार्ग म्हणजे या मार्गामध्ये जे जे विलक्षण गोष्टी करता येतात की हातातून भस्म काढणं किंवा अशा विलक्षण गोष्टी, चमत्कार म्हणतात, ते चमत्कार करता येणं हा हे सुद्धा एक योग मार्गामध्येच येत. अशा इच्छेनं काही योग करतात, अष्टांग योग करतात, असं काहीतरी आपल्याला हातामध्ये शक्ती यावी, योग मार्गातला हा विषय आहे. तर हे जे होते हे स्थिती मार्गामध्ये होते. ज्या स्थितीत आपण आहोत त्याच स्थितीत आपल्याला परमेश्वर प्राप्ती व्हावी, आपला हा जो योग आहे हा योग सिद्ध व्हावा, नृसिंहानं प्रत्यक्ष दर्शन द्यावं अशी यांची इच्छा होती. त्याप्रमाणे नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्यांना वर दिला की तुम्ही काहीही काळजी करू नका, तुमचा हा जो योग आहे, तुमची ही जी उपासना आहे नृसिंह मूर्तीची तुम्ही केलेली, मानस पूजा केलेली आहे तुम्ही, ही तुमची फलद्रूप झालेली आहे आणि या स्थितीतच तुम्हाला नृसिंह मूर्तीची मूर्तीचं प्रत्यक्ष दर्शन होईल अशी असा वर त्यांना दिला. आणि आता महाराज पुढे निघाले. येता येता या गोदावरीच्या तीरावरूनच फिरतायत. वासर ब्रह्मेश्वर या ठिकाणी आले. गोदावरीच्या पाण्यामध्ये स्नानाकरता उतरलेले आहेत आणि त्याच वेळा त्यांना अशी एक घटना दिसली की एक मनुष्य, ब्राह्मण मनुष्य गडाबडा गडाबडा लोळतोय, रडतोय, ओरडतोय, मरणप्राय वेदना त्याला होत आहे, पोटदुखीनं अत्यंत त्रस्त झालेला आहे. त्यानं काय केलं तर पोटाला दगड बांधले आणि आत्महत्या करण्याकरता म्हणून गोदावरीमध्ये निघाला. ते सगळं दृश्य महाराजांनी बघितलं आणि कृपा उत्पन्न झाली. पोटशुळाने द्विजत कळवळता कळवळले ते. महाराजांनी अं करुणा त्रिपदीमध्ये वर्णन केलेलं आहे. तो कळवळणारा, पोटदुखीनं लोळणारा विप्र बघितला, ब्राह्मण बघितला आणि यांना कळवळा मनामध्ये निर्माण झाला. दयाळू आहे, कृपाळू आहे. <clears throat> आपल्या शिष्यांना सांगितलं, जावा म्हटले, त्याला बोलवून आणा, का आत्महत्या करतोय? त्याला आणलं बोलावून. तो महाराजांच्या जवळ आला, प्राण व्याकुळ झालेले आहेत, हे जीवन नको असं तो म्हणतोय. महाराज मला मरू द्या, मला आत्महत्या करू द्या, हे पोटदुखी मला आता सहन होत नाही. महाराजांनी विचारलं, अरे काय झालं ते तर सांग. तर तो म्हणतो की अन्न माझा वैरी आहे, अन्न खाल्लं की माझ्या पोटात असं काही दुखतं की मला ते सहन होत नाही, मला त्यापेक्षा मृत्यू बरा असं वाटतं. अन्न हे जीवन आहे, अन्नाशिवाय मनुष्य जगू शकत नाही. मी मागच्या जन्मी असं काहीतरी पाप केलेलं असावं, गरिबांना अन्नदान दिलं नसावं, माझ्याकडे असून सुद्धा गरिबांना अन्न दिलेलं नसावं, अशा प्रकारचं काहीतरी पाप माझ्या हातून घडलेलं आहे, म्हणून या जन्मी हे अन्न माझं वैरी झालेलं आहे. आणि महाराज मला आता तुम्ही थांबवू नका, मला सहन हे होत नाही, मी आता या गोदावरीच्या पाण्यामध्ये आत्महत्या करतो. महाराज म्हटले, तू काहीही काळजी करू नकोस, तुझा रोग गेलाय असं समज, मी वैद्य आहे म्हटले, माझ्याकडे औषध आहे, तू आत्महत्या करू नकोस. अरे आत्महत्या महापाप आहे, महादोष आहे, आत्महत्या करणं फार चुकीचं आहे, आत्महत्या करू नकोस. ही पोटदुखी थांबण्याकरता मी तुला औषध देतो, थांब म्हटले. तेवढ्या सायंदेव नावाचा एक ब्राह्मण त्या त्या ठिकाणी स्नानाकरता आला. त्यानं बघितलं की यती बसलेले आहेत, संन्यासी आहेत, तेजपुंज रूप बघितलं महाराजांचं, साष्टांग नमस्कार घातला. महाराजांनी विचारलं, अरे कोण तू? तेव्हा त्यांनी सांगितलं की माझं नाव सायंदेव, मी कडगंजीचा, म्हणजेच कर्नाटकातला कडगंजी नावाचं जे गाव आहे तिथला मी राहणार आहे, परंतु इथं जे आलेलो आहे तो या मुसलमान बादशाच्या पदरी मी नोकरीला आहे, अधिकारी म्हणून या मी ग्रामात राहतो, गावात राहतो, आणि इथला सगळा फाळा कर गोळा करायचा आणि तो मुसलमान राजाकडे नेऊन भरायचा, हे माझं काम आहे, मी नोकरी करतो आणि त्या नोकरीच्या निमित्तानं मी इथं आलेलो आहे. तेव्हा महाराजांनी त्याच्याकडे बघितलं, त्याची भक्ती बघितली आणि त्याला सांगितलं की अरे हा ब्राह्मण आहे, हा ब्राह्मण अत्यंत भुकेजलेला आहे, याला तू घरी ने आणि ह्याला पंचपक्वान्नाचं पोट भरून अन्न दे, हा तृप्त होऊ दे. तो म्हणतो, महाराज अहो ह्याला अन्न वैरी आहे, महिन्यातनं एकदा किंवा पंधरा दिवसातनं एकदा हा जेवतो. काल महानवमी म्हणजे दसऱ्याच्या अगोदरचा जो दिवस असतो महानवमी, त्या दिवशी हा जेवलाय एक महिन्यानं, आणि तो आज तळमळतोय, मृत्यूला प्राप्त होतो का काय अशी त्याची परिस्थिती झाली आहे. आणि मी जर ह्याला घरी नेऊन जेवण दिलं आणि हा जर मेला तर ब्रह्महत्या मला लागणार नाही काय? तर महाराज म्हटले, अरे काळजी करू नकोस, मी वैद्य आहे, मी ह्याला असं औषध देतो की तू काही काळजी करू नकोस, ह्याला उडदाचे वडे, पंचपक्वान्न, खीर वगैरे ह्याला जेवायला दे, हा तृप्त होऊ दे. ते ऐकल्याबरोबर त्याच्या मनामध्ये भक्ती उत्पन्न झाली आणि तो म्हणतो, महाराज आपण पण माझ्याबरोबर माझ्याकडे भिक्षेला या, आपल्या सगळ्या शिष्यांच्या सहित या. महाराजांनी ते मान्य केलं आणि महाराज त्याच्याकडे भिक्षेला गेले. जाखाई नावाची त्याची पत्नी आहे. हिनं अतिशय उत्तम अशा प्रकारचा स्वयंपाक केलेला, पंचपक्वान्नाचा स्वयंपाक, रांगोळ्या काढलेल्या आहेत, सगळ्यांना पाट घातलेले आहेत आणि यांनी सगळ्यांचा आदर सत्कार केला, सगळ्यांची पूजा केली. महाराजांचं चरण तीर्थ त्यानं धरलं, काय ज्ञान आहे त्याला, आणि त्या तीर्थाचं तीर्थ त्यानं प्राशन केलं. सगळ्यांना वेगळे वेगळे मंडलं केली, पानं घातली आणि तो जो पोट दुखणारा जो ब्राह्मण आहे तो महाराजांच्या पंक्तीला बसलेला आहे. म्हणजे त्याला पण महाराजांनी आपलं भक्त करून घेतलं, त्याच्यावर पण कृपा केली, आपला शिष्य करून घेतलं. आणि असं ते उत्तम अशा प्रकारचं जेवण त्या ठिकाणी भिक्षा महाराजांची झाली आणि ते जेवण घेतल्याबरोबर, ते जेवण झाल्याबरोबर तो ब्राह्मण तृप्त झाला आणि त्याच क्षणी त्याची जी पोटदुखी आहे ती पोटदुखी नष्ट झाली. ही कथा आपल्याला काय सांगते, तर गुरु जे आहेत हे गुरु आपले संसारिक ताप, प्रापंचिक ताप पण नष्ट करतात आणि आपल्याला पारमार्थिक सुख पण देतात. तुम्हाला जर प्रापंचिक सुखाची अपेक्षा अपेक्षेनं जर तुम्ही त्यांच्याजवळ जाल तर प्रापंचिक सुख सुद्धा ते आपली पूर्ण करतात आणि पारमार्थिक पूर्ण व्हावं अशी जर तुमची इच्छा असेल, परमार्थ पूर्ण व्हावा, परमेश्वर प्राप्ती व्हावी, तर ती पण कृपा ते आपल्यावर करतात. हिची जी पोटदुखी आहे ही पोटदुखी सुद्धा महाराजांनी नष्ट केली आहे. रोगराई जर आपल्या घरात असेल, घरामध्ये पैशाची अडचण असेल, कर्जबाजारी असेल, भांडणतंटा असेल किंवा अन्य काहीही जरी प्रापंचिक अडचणी असतील, त्या सगळ्या अडचणी गुरुकृपेनं नष्ट होतात. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला परमार्थिक प्राप्तीची अपेक्षा असेल, परमेश्वर प्राप्तीची अपेक्षा असेल, तर ती सुद्धा गुरुकृपेनं, गुरूंच्या सेवेनं पूर्ण होते. अशी कथा या सिद्धांना सिद्धांनी नामधारकांना सांगितली आणि नामधारकांना अतिशय आनंद झाला कथा ऐकून. या कथेचा विचार इथपर्यंत आपण अभ्यास चिंतन इथपर्यंत आपण केलेला आहे. पुढे कशा कशा कथा घडल्या, महाराज कुठे कुठे गेले, काय काय झालं, हे सगळं आपण विचार करायचा आहे, अभ्यास करायचा आहे, त्याचं चिंतन आपण करायचं आहे. परंतु या ठिकाणी मला थांबावं लागतंय. या ठिकाणी या भागाचं मी माझ्या वाणीला विराम देतो आणि पुढच्या भागामध्ये महाराज कसे कसे पुढे गेले, त्यांनी काय काय लीला केल्या, त्या लीला सगळ्या आपण विचार करूया, अभ्यास करूया, चिंतन करूया. अं, या ठिकाणी मी थांबतो. सर्वांना माझा पुन्हा एकदा नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.